श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपले तेवीस subscribe झालेत. भारी वाटते, कमी आहेत पण भारी वाटते. पुढं पुढं वाढतील हळूहळू. व्हिडिओ टाकतोय, शॉर्ट व्हिडिओ टाकतोय, स्वामींचे व्हिडिओ टाकतोय, तर थोडेफार आपले आपले पण टाकतोय. प्रयत्न चालू आहे आपला, नवीन काहीतरी व्हिडिओ टाकायचे, नवीन बनवायचं. प्रश्न फक्त असंच पडतो की आपण YouTube ला आपण स्टार्टिंग सुरुवात केली, बोलायची टॅक्ट नाही, नॉलेज तर काहीच नाही आहे, तरीसुद्धा नवीन चॅनल खोलला आहे YouTube चा. म्हणतात की ग्रो या सदस्य हे ते बघितले बरेच व्हिडिओ, असं तसं बनवायचा प्रयत्न चालू आहे, पण समजत नाही की कुठून सुरुवात करायची, कशी करायची, काय बनवायचं, काय लोकांना आवडेल. बऱ्याचशा गोष्टी आहेत. कोण गडकिल्ले फिरून दाखवते, इतिहास आपला महाराजांचा इतिहास सांगतात, त्यांच्याकडे मोबाईल, कॅमेरा, बरेचसे फॅसिलिटीज असतात. तसं आपल्याकडे काही नाही आहे, पण आपला प्रयत्न चालू आहे. आपण काहीतरी बनवायचं चाललं आहे आपला प्रयत्न, नवीन काहीतरी बनवायचं, उद्योग बाबा आपला काय बिझनेस. की आजकालचे पिढी मुलं काय करतात, दहा पंधरा हजार पगारामध्ये काम करतात महिना महिनाभर. सकाळी नऊला जायचं, सहाला सातला आठला यायचं. काय नाही की तुम्ही किती कष्ट केलं, काही केलं तर तुम्हाला तेवढंच पगार मिळणार आहे. बारा तास ड्युटी केली, किती मन लावून केलं, काय केलं, तर तुम्हाला जो महिन्याला पेमेंट ठरला आहे तोच तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या नवीन पिढीने काहीतरी उद्योग केला पाहिजे. आपली नवीन पिढी लाजती उद्योगधंदा करायला, बाजारामध्ये बसायला, एक सौ एक काहीसुद्धा करायला, पण आपण केलं पाहिजे नवीन पिढीने. तुम्ही निर्वाशी मारवाडी बघा, त्यांची मुलं बघा, कुठं कामाला जात नाहीत, कुठं महिन्याच कामाला जात नाहीत, काहीच करत नाही. त्यांचा उद्योग, कपडे धंदा, तुम्हाला सांगतो किराणा दुकान, तुम्हाला सांगतो सोनार म्हणजे गळ्यातलं नेकलेस वगैरे हे ते, बरेचसे असे धंद्यामध्ये दुकानं बिकानं उघडून बसतात. निर्वासी मारवाड्यांचं एकच मत आहे की तुम्ही सकाळ दुकान उघडणे आणि संध्याकाळी बंद करणे, गिराईक हो नाही हो, पण कंपल्सरी तुम्ही दुकान रोज उघडणे आणि रोज बसणे. हां, बारा महिन्यामध्ये तुमचं नवीन नवीन सुरुवातीला धंदा होत नाही, मार्केट बसत नाही, पण हळूहळू तुमची ग्रोथ होती. एकदा क्वालिटी क्वालिटीवरती डिपेंड आहे. एकदा काय तुमची क्वालिटी समजली, तुम्हाला एकदा समजलं की माणूस लांब लांब न येतं तुमच्यापाशी. सांगायचं तात्पर्य की धंद्यामध्ये गुंता, काहीतरी उद्योग करा. आपण YouTube चॅनल खोलला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की धंदा कसं करायचा, काय करायचा, कुठं करायचा, कसं करायचा, बाजार फिरायचा. धन्यवाद मित्रांनो, प्रेम द्या आणि असंच लक्षात द्या. श्री स्वामी समर्थ.